बातमी यानंतरची पुण्यामधून. पुण्यामध्ये कोंढवा येथे इमारतीला आग लागली आहे. आगीमध्ये एका महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. एक पुरुष जखमी झालेला आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये अग्निशामक दलाला यश आलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुण्यामधून रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, एका इमारतीला आग लागलेली आहे आणि एका महिलेचा मृत्यू झालाय. या क्षणाचे ताजे अपडेट.
खरं तर पुण्यातील कोंढवा परिसरातील ही सगळी जी आहे दुपारच्या सुमारासची घटना आहे. एका इमारतीच्या काही भागाला जो आहे तो आग लागल्याची घटना घडलेली होती आणि यामध्ये दोन जे आहेत ते गंभीररित्या जखमी झालेले बाहेर काढण्यात आले आणि या दोघांपैकी एक पुरुष आणि एक महिला या दोघांना देखील जे आहे ते रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, परंतु एका महिलेचा जो आहे तो दवाखान्यामध्ये नेण्यापूर्वीच रुग्णालयामध्ये नेण्यापूर्वीच जो आहे तो मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलंय. तर दुसरा जो पुरुष आहे तो देखील गंभीररित्या जखमी या संपूर्ण आगीत होरपळल्यामुळे झालेला आहे, तर त्याच्यावर देखील उपचार डॉक्टर करतायत. परंतु सध्या आगीवरती नियंत्रण मिळवल्याची प्राथमिक माहिती अग्निशामक दलाकडून देण्यात आलेली आहे. जेव्हा आगीची माहिती मिळाली त्यावेळेस चार अग्निशामक दलाची वाहने जी आहे ती त्या ठिकाणी पोहोचलेली होती आणि त्यांच्या माध्यमातून या आगीवरती जे आहे ते नियंत्रण देखील मिळवण्यात आलेलं आहे. परंतु दुर्दैवाने या सगळ्या घटनेमध्ये एका महिलेचा जो आहे तो मृत्यू झाल्याचं घडलेलं पाहायला मिळत आहे. तेजस.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.